आपल्या मराठा सेवा संघाची स्थापना झाली आणि तेव्हापासून मराठा सेवा संघ हे अविरत असं काम करत आहे. मराठा सेवा संघाने काय काम केलंय त्याच्या एक डॉक्युमेंटरीची फिल्म आहे, ती आपण सगळ्यांनी बघितली आहे. त्यामुळे काय काम झालेलं आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, परंतु आपल्याला काय करायचं आहे याबद्दल काही संकल्प करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे की आम्ही या ठिकाणी आवाहन केलं की आपण वर्धापन दिनाचा कार्यक्रम साजरा करतो आहोत आणि वारंवार ग्रुपला मॅसेज केलेत, तरीसुद्धा सकाळी आम्हाला म्हणजे बरीच अशी वाट बघावी लागली की बाबा या ज्या खुर्च्या आम्ही लावल्या होत्या तीनशे पूर्ण अशा लावल्या होत्या, त्यातली एक एक लाईन आम्हाला कमी करावी लागली आहे. त्या पद्धतीनं अजूनही आमचं काम पूर्ण झालेलं नाही आहे, ते करण्याकडे यापुढे आपण लक्ष देऊ. सभासद संख्या आपली जास्त वाढेल आणि सर्व लोक यामध्ये ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करतील अशीच आपल्या सगळ्याकडनं एक अपेक्षा आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं व्यक्त करतो. सगळ्यांना या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करत असताना मराठ्यांची संख्या अध्यक्ष म्हणून नियुक्ती या ठिकाणी करण्यात येत आहे. यांना या ठिकाणी आकाश पत्र देऊन त्यांना नियुक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो. हस्ते नियुक्तीपत्र देऊन या ठिकाणी होत आहे. यानंतर सुखदेव भानुदास बुरकुल देऊळगाव राजा यांचे मराठा सेवा तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्ती होणार आहे. म्हणून आजपासून काम करणार आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा. यानंतर सुखदेव भानुदास बुरकुल देऊळगाव राजा यांना मराठा सेवा संघ तालुका अध्यक्ष देऊळगाव राजा बुरकुल साहेब आजपासून या ठिकाणी काम पाहतील. यानंतर एक रजिस्टर आपल्यामध्ये देण्यात आलं होतं, सर्वांनी त्यावर कृपया ते सर्व नावं त्या ठिकाणी लिहावे, संपर्क नंबर त्या ठिकाणी असावे.